Ratnagiri शहरातील आयडियल एज्युकेशन फाउंडेशनच्या अजीजा दाऊद नाईक हायस्कूल रत्नागिरी येथील इयत्ता नववीतील 165 विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी सामाजिक क्षेत्र भेटीदरम्यान रत्नागिरी विमानतळापासून सुरुवात केली. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या शीळ धरणाला भेट दिली. विद्यार्थ्यांनी पाणलोट धरण क्षेत्र पाणी सोडण्याची माहिती घेतली. त्यानंतर हा चमू मजगाव पंचायत येथे धडकला. ग्रामपंचायतीचे सरपंच फैयाज मुकादम, उपसरपंच शरीफ इब्जी, ग्रामपंचायत सदस्य हुसेन टेमकर, अंगणवाडी सेविका नफिसा नाखवा, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, उर्दू शाळेतील शिक्षिका तसेच मजगाव ग्रामस्थांनी विद्यार्थी आणि शिक्षकांचे दिलखुलास स्वागत केले. विद्यार्थी तसेच शिक्षकांनी ग्रामस्थांसह अंगणवाडी, ग्रामपंचायत, उर्दू शाळा, जामा मस्जिद तसेच गावातील नदी जवळून पाहिली. विद्यार्थ्यांनी श्रमदान करून गावाची उत्कृष्ट सफाई करून ग्रामस्थांची दाद मिळवली. मजगाव येथून शिक्षक केळे येथे घेऊन गेले. केळे येथे नाईक हायस्कूलचे माजी कर्मचारी खालिद मजगावकर यांच्या घरी जेवण आटपून त्यांच्याकडून शेतीविषयक माहिती घेतली. शेतपीक पाहणी केली. केळे येथील बंधारा पाहून पाणी अडवा पाणी जिरवा संकल्पना विद्यार्थ्यांच्या योग्य प्रकारे ध्यानी आली. विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नाईक हायस्कूलच्या शिक्षिका जैबा भट्टीवाले, परवीन धर्मे, सोमय्या जुवळे, नेहा मुकादम, जहूर ठाकूर, शहानवाज राजापकर, तन्वीर बागलकोट, आकिब नाकाडे तसेच मजगावचे शिक्षणप्रेमी सरपंच फैयाज मुकादम, उपसरपंच शरीफ इब्जी, ग्रामपंचायत सदस्य हुसेन टेमकर, नफिसा नाखवा मॅडम तसेच मजगाव येथील अनेक ग्रामस्थ या क्षेत्रभेटीचे साक्षीदार झाले. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक, सामाजिक विकासासोबत स्वच्छतेलाही महत्त्व दिल्याने सरपंच फैयाज मुकादम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.